नमस्कार, आपण पाहत आहात R Shirdi news. Police Thane येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांचा शेतकरी संघटनेचे राधुजी राऊत, ज्ञानेश्वर साडेनार, वसंत गायकवाड, बाळासाहेब गिधाड, वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे श्री सर्जेराव भगत, सकल धनगर समाजाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी देहगाव येथील भगवान डांगे सह पत्नी तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. तसेच राहता येथील पत्रकार रामनाथ सदाफळ, ज्ञानेश्वर जोरे, नवनाथ सदाफळ यांनी पोलीस निरीक्षक गलांडे यांचा शाल गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
गाव पोलीस पाटील. आज या ठिकाणी आपण जो आदरणीय गलांडे साहेबांचा जो सन्मान केला सर्व समाजाच्या वतीने, तो अतिशय खरं तर स्फूर्ती देणार आहे. आणि राहता हे तालुक्याचं क्षेत्र आहे आणि या तालुक्यामध्ये एअरपोर्ट येतं, पुणतांब्यासारखं तीर्थक्षेत्र येतं आणि मोठा एरिया, गावांचा एरिया या राहता तालुक्याला जोडलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये राहत्यामध्ये अतिशय दरोडेखोरांचा सुळसुळाट, महिलांची छेडछाड यावर खूप ताशेरे पोलीस स्टेशनवर त्यावेळेस ओढले गेलेले आहे. आमच्या गावाने सुद्धा त्यावेळेस मोठा मोर्चा आणला होता आणि त्याचा वेळेस या ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यांनी बंदोबस्त केलेला आहे. खरं तर साहेबांचं नाव आम्ही ऐकून आहे, त्यांनी दोन्ही पोलीस स्टेशनला अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. परवासुद्धा आदरणीय शालिनीताई भेटल्यानंतर त्यांनी त्यांचं कौतुक केलं, त्यांच्या कामाची स्तुती केली आणि असा हा लोकमतातला अधिकारी आपल्याला मिळाला, आपलं ते भाग्य आहे. ते अतिशय कर्तव्यदक्ष असे अधिकारी आहे. आमचे बंधू रिटायर DYSP Meghshyam Dange यांनीसुद्धा त्यांच्याविषयी अतिशय गुणगौरव असे उद्गार परवा आमच्या दहेगावच्या सभेमध्ये काढलेले आहेत आणि निश्चितच त्या अतिशय चांगलं काम करतील यात शंका नाही. परंतु आपण पब्लिकना सुद्धा, गावचे पदाधिकारी असतील, आमच्यासारखे पोलीस पाटील असतील, यांनीसुद्धा त्यांना त्यांच्या कार्यामध्ये सहभाग घेऊन त्यांना सहकार्य आपण केलं पाहिजे. आपण जर सहकार्य केलं तर निश्चितच पोलीस डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करेल. दुसरी एक माझी विनंती आहे या ठिकाणी आदरणीय नामदार साहेबांना, पालकमंत्री जे आपल्या जिल्ह्याचे आहे, त्यांना एक विनंती राहील की राहत्याची भौगोलिक परिस्थिती पाहता या ठिकाणी पोलीस जो स्टाफ आहे तो अतिशय कमी आहे, तर तो आपल्याला जर वाढून मिळाला SP साहेबांकडून तर निश्चितच त्या कामाला अजून गती येईल आणि राहता तालुक्याचं नाव एक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात निघेल, अशा दृष्टीनं काम होईल अशी मी नामदार साहेबांना सुद्धा विनंती करेल आणि आपल्या सर्वांच्या वतीने गलांडे साहेबांना पुढच्या कार्यासाठी आपण शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
तालुक्याच्या वतीनं आणि शिर्डीच्या साईबाबाच्या पावनभूमीमध्ये आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आज गलांडे साहेब आपल्या राहता शहरामध्ये 2 ते 3 दिवस झाले रुजू झालेले आहे. त्यांचा राजूजी राऊतनी सांगितलं की अत्यंत माणसातला माणूस. त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं त्यांना म्हणलं आपण मोठ्या प्रमाणात एकत्रित येऊन मंदिरापुढं सत्कार करू, पण ते म्हणे नाही आपल्याला पोलीस स्टेशनलाच जायचं. मग सगळ्या त्यांच्या विनंतीला आणि सगळ्यांनी आम्ही थोडेसे लोक आहे, नाही तर साहेब याच्यापेक्षा भरगस्त लोक आहे, मग एकत्र जाणून आपण सत्कार केला असता. तर तुमचे गुण आम्हाला, आमचे एकदम सरळ आणि प्लेन लोक आहे आम्ही, आमचं चुकीचं काहीच नाही. आता काय हे केलवडचे पोलीस पाटील त्यांना विचार, आम्ही समाजाचे एकदम प्लेन माणसं आहे, आमचं चुकीचं कामच नसतं. सरळ सरळ कामाला आम्हाला भविष्यात काही असलं तर मदत करावं एवढीच तुमच्याकडून आज या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या तुमच्या वाटचालीत राहत्यामध्ये तुमचं नाव निघन असं काम करून आपण जावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.
नंतर त्याच्या वतीने आपल्या इथं राहता पोलीस स्टेशनला नव्यानेच रुजू झालेले गलांडे साहेब एक कर्तव्य दक्ष, न्याय आणि अन्याय हे समजणारं व्यक्तिमत्व, त्यांचा आपण एवढ्याने जो ग्रामस्थांच्या आणि सर्व समाजाच्या वतीने जो सत्कार केलेला आहे तो सत्कार म्हणजे त्यांचा माझा परिचय लोणी पोलीस स्टेशनला त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामाचं स्वरूप आणि कामाची आजही त्यांचं नाव निघते. लोणी पोलीस स्टेशन असन, राहता कोलार असन, एवढे जेवढे गाव आहे ते गलांडे साहेब म्हणल्यानंतर ते बस आजही तिथले दहशत किंवा मारामाऱ्या या गोष्टी त्यांनी मुडीत काढलेल्या आहे. साहेब, मी तुमच्याकडून या राहता गावा किंवा किंवा तालुक्याकरता एक अपेक्षा करतो आणि मीच यांना तुमच्या वतीनं आश्वासन देतो का तुम्ही इथं जे आत्तापर्यंत राहता पोलीस स्टेशनला जो कलंक लागलेला आहे तो कलंक नक्कीच तुम्ही पुसून काढशाल, ही मी साहेबांच्या वतीनं मी गाई देतो.